Hello everyone, best pharmacy college शोधताय?
एक मिनिट, मी दाखवते.
हे बघा, आपल्या जळगावजवळ Mamurabad येथे
S E S Arunamai College of Pharmacy व Nanasaheb R G Patil College of Pharmacy येथे तुमच्यासाठी D Pharm, B Pharm, M Pharm यासारखे कोर्सेस उपलब्ध आहे.
येथे आपल्याला मिळणारे सुसंघटित प्रयोगशाळा
व संगणक वर्गखोल्या,
प्रत्येक वर्गात प्रोजेक्टर व सेफ्टी कॅमेरे आणि त्याचबरोबर भव्य ग्राउंड.
अनुभवी स्टाफ, तसेच विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज लायब्ररी व त्याचबरोबर डिजिटल लायब्ररीसुद्धा उपलब्ध आहे. आणि फक्त मुलींसाठी बस सुविधासुद्धा उपलब्ध आहे.
तर वाट कसली बघताय?
लवकरात लवकर या आणि आपला प्रवेश.